गणेशोत्सव सुरू आहे आणि आपण दादर मार्केटला गर्दी बघू शकता किती आहे. तर मंडळी, महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकता येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे 4 सप्टेंबर आणि आज आहे आमच्या केशववाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणराजाचा महाअभिषेकाचा कार्यक्रम आणि आज आमच्या गणपती बाप्पाचा महाअभिषेक आहे आणि त्यानिमित्त असतात संध्याकाळी आमच्या इथे महाभंडारा आम्ही ठेवतो. तर त्या प्रसाद आणि महाभंडाऱ्याचा आज आमच्या इथे आयोजन केले आहे, तर त्याची सगळी तयारी वगैरे सुरू आहे. आणि आज बाप्पाची बघा इथे छान अशी विधिवत पूजा वगैरे झालेली आहे. महाअभिषेकाचा कार्यक्रम असतो आणि त्यानिमित्त आमच्या वसाहतीतीलच एखादा मुलगा या पूजेसाठी अभिषेकासाठी बसतो. तर यावर्षी आपला जाधव परिवारातील राज बसला होता आणि त्याच्या हस्ते ही पूजा संपन्न झालेली आहे. आणि संध्याकाळी आपल्या इथे महाभंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पाच्या महाअभिषेकाची तयारी तर झालेली आहे आणि बाहेर महाप्रसादाची तयारी सुरू आहे. आणि आत्ता मी चाललेलो आहे दादर मार्केटला, कारण मला फुलं वगैरे घ्यायची आहेत, हार घ्यायचा आहे आणि उद्या गावाला जायचं आहे गणपतीसाठी. तर आता मी चाललो आहे दादर मार्केटला. आणि त्याचा तर मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत दादर मार्केटला, या फुल मार्केटला आलो आहे आणि आपल्याला फळं वगैरे घ्यायची आहेत, कारण आपण चाललो आहे परत उद्या गावी गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. कारण यावर्षी गणपती बाप्पाचं आगमन आपल्याकडे उशिरा होतं आहे. अनंत चतुर्थी दिवशी गणपती बाप्पा येणार आणि त्याच दिवशी विसर्जन होणार आहे. तर उद्या आपण परत मांडवी गाडीने सकाळी आपण निघालो आहे आपल्या गावी कोकणामध्ये. तर फळं आणि थोडी फुलं वगैरे घ्यायची होती, त्यासाठी दादर मार्केटला आलो आहे. या मस्त घ्या.
6 दिवस.
मिक्समध्ये घे. किती आहे हे कसं आहे? 100 रुपये किलो पुरतील. dadar market ला आलो आहे आणि संगमेश्वरला जेव्हा आम्ही फुलं विचारली होती तेव्हा 150 रुपये पाव होते आणि इकडे 100 रुपये किलो आहेत. मला वाटतं अजून घे थोडी.
नको, बस झाली, भरपूर आहे एका दिवसासाठी काय.
हा 150 रुपयाला आणि हा 300 रुपये. हा गौरीसाठी हार घेतोय आणि हा गणपतीसाठी हार छान आहे. आपला बघा हा dadar market. हार बघा किती भारी आहे. कितीला आहे भाऊ हा?
कुठला? 3000ला आहे ते.
3000.
हार बना के देंगे क्या? मतलब गेंदा का गेंदा नहीं चाहिए हम लोग को, येलो वाला।
जबरदस्त.
ब्लॉगिंग.
हे कितीला आहे?
ते पण सेम भाव आहे.
3000 ना?
3, 3.5.
ऑर्चिड ना?
Orchid, pure orchid.
blue orchid छान आहे. Ganeshotsav सुरू आहे आणि आपण dadar market ला गर्दी बघू शकता किती आहे. दादरचे प्रसिद्ध मामा काने यांच्या हॉटेलला आलो आहे आणि आपल्याला खरवस पाहिजे, खरवस घेण्यासाठी आलो आहे. खरवस द्या, खरवस.
बिस्किट कुठली तू ही? त्या ट्रेन मध्ये खाताना काहीतरी घ्यायला होतं ना.
चला मंडळी, दादरला आलो होतो आणि गणेशोत्सवासाठी जी काही खरेदी करायची होती ती करून झाले. यावर्षी गणपतीसाठी आपण 2 वेळा गावी जाणार आहे. एकदा गणपतीसाठी गावी गेलो आणि तिथून आपण परत आलो आणि आता पुन्हा आपण उद्या चाललो आहे. तर उद्या जाताना जे काय आपल्याला लागतील फळं आणि फुलं, तर त्याची खरेदी केली आणि आता आपण निघालो आहे घरी. आणि उद्या आपला प्रवास असणार आहे दादर ते संगमेश्वर गणपतीसाठी दुसरा प्रवास. तर चला मंडळी, आता आपण जाऊयात घरी. तर मंडळी, महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकता येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. एक मिनिट जरा जरा जाऊ दे.
नमस्कार.
हो भाऊ, जेवा जेवा. हा नमस्कार. नाही जेवू दे पहिले त्याला. हे हॅलो,
खाली नको टाकू, खाली नको, खाली नको टाकू.
तू सांगितलं 9 वाजता, सगळे 9 वाजता आले बरोबर.
9च्या आधी यायला लागेल आणि 9लाच गर्दी वाढते.
पाऊस नाही ते नशीब आहे,
हा, दरवर्षी पाऊस असतोच.
दरवर्षी येतो. हां मोर्या, काय पाहिजे? भात हवाय?
लोणचं देऊ तुला?
तमेव माता पिता तमेव तमेव बंधू करोणि यज्ञं सकलं वयं नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिकावल्लभम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे. ganpati bappa मंगलमूर्ती.